नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं OLS by Ignite Academy या यूट्यूब चॅनलवरती. बघा, आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाविषयी म्हणजे कोणती शैक्षणिक पात्रता आहे, वय काय आहे, या सगळ्या गोष्टीविषयी आपण माहिती घेतली आहे. आजच्या या लेक्चरमध्ये आपण अंगणवाडी पर्यवेक्षिकाचा सिलेबस काय, अभ्यासक्रम काय आहे, कोणकोणत्या विषयाला किती किती मार्काचं वेटेज आहे आणि काय घटक असू शकतात यावरती आपण चर्चा करणार आहोत. बघा, हे पद खरंच खूप छान आहे आणि चांगलं आहे, महिलांसाठी विशेषतः तर खूप चांगली संधी आहे, त्यामुळे महिलांनी याचा अभ्यास करायला सुरुवात करा आता लगेच. बघूया आपण काय आहे अभ्यासक्रमामध्ये. तर बघा, एकूण प्रश्न असतात या म्हणजे परीक्षेला 2019ला ज्यांनी फॉर्म भरलाय त्यांनी बघितलं सुद्धा असेल, त्यामध्ये बऱ्याच गोष्टी दिल्या आहेत. त्याच अनुषंगाने आपण आता इथे माहिती येतं दाखवतोय तुम्हाला. 2019 वाल्यांना पण चांगली संधी आहे, त्यांची ही परीक्षा पुन्हा होणार आहे आणि नवीन सुद्धा जागा त्यात ऍड होणार आहे, म्हणजे नवीन विद्यार्थ्यांना सुद्धा चांगली संधी मिळते. बघा, ही परीक्षा एकूण 100 प्रश्नांची आणि 200 गुणाची आहे, म्हणजे प्रश्नांची संख्या 100 असेल, एका प्रश्नाला 2 गुण असतील, म्हणजे 2 गुण, असे 200 मार्काचा हा पेपर असेल तुमचा. यासाठी 90 मिनिटे वेळ असणार आहे तुम्हाला, म्हणजे 1.5 तासाच्या वेळामध्ये तुम्हाला हे 100 प्रश्न सोडवायचे. साहजिक आहे, आरामशीर प्रश्न सोडवता, मेरिट खूप चांगल्या प्रकारे लागू शकतं. आणि परीक्षा पद्धती कशी असेल तर वस्तुनिष्ठ आणि बहुपर्यायी, म्हणजे लेखी नाही तर वस्तुनिष्ठ आणि बहुपर्यायी, म्हणजे 4 ऑप्शन असणार तुम्हाला आणि त्यापैकी एका ऑप्शनचं सिलेक्शन तुम्हाला करायचं आणि गोल करायचंय. बरं, आता एक प्रश्न आहे, तो परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे? तर परीक्षेच्या स्वरूपामध्ये एक महत्वाची गोष्ट, ऑनलाईन किंवा ऑफलाईन. आता सगळ्या परीक्षा ह्या ऑनलाईन पद्धतीने होत आहेत, तर आपली साहजिक ही परीक्षा एखाद्या कंपनीकडे त्यांचं कॉन्ट्रॅक्ट असू शकतं आणि TCS IBPS may be त्यांच्याकडेच कॉन्ट्रॅक्ट असण्याची शक्यता आहे किंवा दुसरी एखादी कंपनी असेल तरी सुद्धा ऑनलाईनचं शेड्यूल असणार आहे. म्हणजे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने आता हा पेपर द्यावा लागणार आहे, कारण ऑनलाईनचाच याच पद्धतीने हा पेपर होण्याची शक्यता आहे. आतापर्यंत ज्या परीक्षा बघतोय आपण त्या याच पद्धतीने जात आहे. ऑफलाईन 2013, 14, 15 जे पेपर झाले ते ऑफलाईन झाले होते या परीक्षेचे, परंतु इथून पुढचे पेपर सगळे ऑनलाईन होणार आहे, म्हणून परीक्षा ही ऑनलाईनच होणार आहे तुम्हाला. मग तुम्हाला कम्प्युटरवरती परीक्षा देण्याचा सराव करणं गरजेचं आहे आणि पेपर पॅटर्न खूप सोपा असतो. आता काय करूया आपण, बघूया कोणकोणते विषय यामध्ये असतील. तर बघा, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मराठी हा विषय असणार आहे. मराठी विषय तुम्हाला 25 प्रश्न आणि 50 गुणासाठी असणार आहे. खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. आणि मराठी म्हणल्यानंतर तुमच्या लक्षात ठेवायचं, व्याकरणावरती प्रश्न असणार आहे आणि शब्दसंग्रहावरती प्रश्न असणार आहे, म्हणजे व्याकरण प्लस शब्दसंग्रह तुम्हाला करणं गरजेचं आहे मराठीमध्ये.
खूप 12वी तुमची पातळी म्हणजे 12वीच्या लेवलला जसे प्रश्न विचारला तर त्या लेवलच्या प्रश्नांची पातळी असणार आहे. म्हणजे मराठी हा विषय तुमचा अभ्यासक्रमाचा आहे, खूप सोपा आहे, त्यामुळे तिथं काय अडचण येणार नाही. त्यानंतर दुसरा विषय येतो इंग्रजीचा. इंग्रजी 25 प्रश्न येणार, 50 गुणासाठी येणार आहे. याची थोडी पातळी वाढलेली आहे पदवी लेवलची, कारण पोस्ट खूप छान आहे आणि कामाची पोस्ट आहे, साहजिक आहे त्याला त्या प्रकारचा दर्जा आहे. तर पदवी लेवलचे प्रश्न तुम्हाला इंग्रजी या विषयात विचारले जाणार आहे. आणि TCS IBPS pattern असेल तर तोही आपण बघितला आहे, तशा प्रकारच्या प्रश्नांचं स्वरूप येथे असणार आहे आणि मे बी 100% TCS कडे हे पॅटर्न जाण्याची शक्यता आहे मित्रांनो. त्यानंतर सामान्य ज्ञान विषयावरती तुम्हाला 25 प्रश्न असतील. 25 प्रश्न, एका प्रश्नाला 2 गुण म्हणजे 50 गुणासाठी असणार. याची पातळी तुम्हाला पदवी म्हणजे या पातळीवरती असणार. इथं तुम्हाला पण व्याकरणावरती पण प्रश्न असले, इंग्रजीमध्ये पण व्याकरणावरती प्रश्न असतील आणि इतर शब्दसंग्रह आणि नवीन TCS IBPS चा पॅटर्न, IBPS चा विशेषतः जर असेल तर त्यांचा पॅटर्न जो असेल त्या पॅटर्नचा इथे आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टीची तयारी आम्ही तुमच्याकडनं चांगल्या प्रकारे करून घेऊ शकतो, काहीच अडचण नाहीये. अनुभवी शिक्षक लोक आहेत यातले आपल्याकडे. आता सामान्य ज्ञानामध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, चालू घडामोडी या सगळ्या गोष्टींचा संदर्भ असतोच असतो इथे, परंतु मे बी थोडाफार ICD या घटकाचाही संदर्भ असू शकतो, महिलांचे कायदे वगैरे असू शकतो, मागच्या परीक्षांना नव्हता, परंतु हे पद पर्यवेक्षक आहे, anganwadi पर्यवेक्षक आहे म्हणून याचा संदर्भ असू शकतो. परंतु इथं आपण सामान्य ज्ञान घटक हाच म्हणून विचार करणार आहोत. त्यामध्ये इतिहासावरती प्रश्न असतील, भूगोलवरती प्रश्न असतील, नागरिकशास्त्रावरती प्रश्न असतील, विज्ञानावरती असतील. मे बी विज्ञानच्या प्रश्नांचा सराव जास्त असू शकतो, यामध्ये समावेश असू शकतो, कारण विज्ञान आहे थोडंसं पोषण या संदर्भात येतं ना, बरोबर. त्यानंतर एखाद्या महिला आयोगाची स्थापना कधी आहे, बालकांसंदर्भात असणारे कायदे काय आहेत याचाही थोडाफार संदर्भ टाकला जाऊ शकतो मित्रांनो, तोही अभ्यास आपण चांगल्या प्रकारे घेणार आहोत. त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता हा विषय तर तुम्हाला सगळ्यांच्या परिचयाचा आहे. दोन्ही मिळून मे बी कधी कधी गणित टाकला तर कधी कधी बुद्धिमत्ता, कधी कधी मिक्स सुद्धा केलं जातं. यामध्ये 25 प्रश्न असतील 50 गुणासाठी, याची पण लेवल पदवी पातळीची घेतली जाते मित्रांनो. म्हणजे बघा इथं थोडा अभ्यासाची लेवल वाढून अभ्यास करणं गरजेचं आहे. कोण घेणार आहे परीक्षा त्यानुसार सुद्धा अभ्यास करणं गरजेचं आहे, कारण परीक्षा पद्धती कोणाकडे आहे, त्यांनी विचारलेले मागचे प्रश्न कसे आहेत, त्यांच्या प्रश्नांचा सराव करणं गरजेचं आहे. IBPS वेगळ्याकडे जातं, TCS थोडं वेगळं जातं, त्यामुळे त्या गोष्टीचा अभ्यास विचार करून सुद्धा आपल्याला अभ्यासाची दिशा ठरवणं गरजेचं आहे. या प्रकारे हा पॅटर्न असेल. यामध्ये विस्तृत तुम्हाला सगळ्यांना या घटकांची माहिती तर आहेच आहे, कारण हा घटक खूप विस्तृत आहे गणित आणि बुद्धिमत्तामध्ये. त्याचबरोबर बघा ज्या विभागांतर्गत तयारी करणाऱ्या ज्या महिला आहेत, म्हणजे ज्यांनी 10 वर्ष सर्व्हिस केली आहे, 55 वर्षाच्या आतमध्ये त्यांचं वय आहे, अशा महिलांना पण परीक्षा मार्फतच घेतलं जातं. त्यांच्यासाठी मराठी, त्यानंतर इंग्रजी, त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता हे विषय तर जवळपास सारखेच आहे, परंतु एक वेगळा घटक म्हणजे सामान्य ज्ञानामध्ये तुम्हाला या सामान्य ज्ञानामध्ये ICD चा समावेश केला जातो. आता ICD मध्ये येणारे सगळे जे प्रश्न असतात ना, हे सगळे चाइल्ड डेव्हलपमेंट संदर्भात, बालकांचा विकास, महिलांचा विकास, महिलांसंदर्भात असणाऱ्या योजना, बालकांसंदर्भात असणाऱ्या योजना, जसं बघा ICD ची स्थापना कशी, मुख्यालय काय, कामे काय वगैरे, किंवा इतर कोणकोणत्या आयोग आहेत त्या आयोगाची स्थापना, महिला आयोग आहेत आपल्याकडे, बरोबर आहे. मग राष्ट्रीय महिला आयोग, त्यानंतर राज्य महिला आयोग याची स्थापना, याचे अध्यक्ष वगैरे अशा प्रकारचे प्रश्न इथं महिला आणि बालकांविषयीच्या विविध योजना काय काय आहेत याची माहिती तुम्हाला या अभ्यासक्रमात करावं लागते. त्याचबरोबर राज्यघटनेत यांच्या संदर्भात बालक आणि महिला यांच्या अनुषंगाने राज्यघटनेमध्ये कोणकोणते कलम आहेत या कलमांवरती पण प्रश्न विचारला जाऊ शकतो आपल्याला. त्याचबरोबर पोषण आहार विषयक शासकीय योजना काय आहे, म्हणजे महिला आणि बालकांचा जिथे जिथे संदर्भ येतो ना त्या सगळ्या घटकांचा विचार या अभ्यासक्रमात केला जाऊ शकतो. हा अभ्यासक्रम त्यांच्यासाठी आहे, कोणासाठी, ज्या विभागांतर्गत तयारी करतात, म्हणजे ऑलरेडी जे त्या क्षेत्रात काम करताय, म्हणजे मिनी anganwadi किंवा अंगणवाडीवरती सेविका म्हणून काम करणाऱ्या महिलांना ही चांगली संधी आहे, त्यांच्यासाठी या गोष्टी फायद्याच्या आहे, म्हणजे त्या सुद्धा या अभ्यासक्रमातून जाऊ शकतात. आणि अशी थोडी शक्यता आहे की जे सरळ सेवेतून जाणार आहे त्यांना सुद्धा सामान्य ज्ञानमध्ये काही प्रश्नांचा समावेश असू शकतो. मग आपण त्याच अनुषंगाने विचार करणार आहोत आणि त्याच अनुषंगाने सगळ्या गोष्टी सुद्धा शिकवणार आहोत. आणि ही बॅच सुद्धा आपण लॉन्च केलेली आहे मित्रांनो. अंगणवाडी पर्यवेक्षकाचा सगळा अभ्यासक्रम व्यवस्थित, अनुभवी, सगळं त्याच पद्धतीने जो पण पेपर घेणार त्यांचा पेपर पॅटर्न अनुसरून आपण शिकवणार आहोत. बघा ही बॅच उपलब्ध आहे, ज्यांना कोणाला वाटतं मला ही बॅच घ्यायची या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. 88 88 99 61 16 या नंबरवरती तुम्ही कॉल मेसेज करा, तुम्हाला नक्की माहिती मिळेल. कारण यावरतीच तुम्हाला बॅच कशी घ्यायची आहे, कोणतं ॲप डाउनलोड करायचं आहे, कशा प्रकारे इन्व्हॉल्वमेंट करायची, या सगळ्या गोष्टींची डिटेल्स तुम्हाला या नंबरवरती मिळेल. ही बॅच आपण सुरू केली आहे 2999. तुमची फीज, तुमची व्हॅलिडिटी, सगळ्या गोष्टी तुम्हाला या बॅचमध्ये कळून येईल. त्याचबरोबर आपल्याकडे केंद्र प्रमुख असेल, शिक्षण विस्तार अधिकारी असेल, TET शिक्षक पात्रता परीक्षा असेल किंवा तलाठी, कृषी सेवक, वनसेवक वगैरे यांच्या ज्या सरळ सेवेतल्या सगळ्या एक्झाम असेल यांच्या बॅचेस आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका यांची बॅच, अशा सगळ्या बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला या बॅचसाठी इग्नाइट अकॅडमी हे ॲप डाउनलोड करायचं आहे आणि या नंबरवरती संपर्क करायचा आहे, तुम्हाला डिटेल्स मिळून जाईल. या संदर्भात तुम्हाला जे पण माहितीचा व्हिडिओ पाहिजे असेल मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्की घेऊन येईल. सगळ्यांनी व्यवस्थित तयारी करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा. ठीक आहे, thank you, धन्यवाद.